Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके हे निवडणूक जिंकल्यानंतर प्रथम श्रीगोंद्यामध्ये आले होते. त्यांनी शेख मोहम्मद महाराज मंदिरामध्ये येऊन दर्शन घेतलं. यावेळी स्थानिक नेत्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलंय. लंके यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर माध्यमांशी बोलताना त्यांनी आपल्या पहिल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. यामध्ये तालुक्यातील पाणी प्रश्न, बेरोजगारी आणि जिल्हा विभाजन आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीबद्दल आपलं स्पष्ट मत आहे आणि सोबतच शेतकऱ्यांच्या कांदा निर्यात बंदी आणि दूध दरवाढी संदर्भात लवकरच आंदोलन करणार आहोत असं देखील निलेश लंके यांनी म्हटलंय.
आज अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार निलेशजी लंके आज श्रीगोंद्यामध्ये निवडून पहिल्यांदाच आले आहेत. काय सांगाल, आज निवडून झाल्यानंतर श्रीगोंदा तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आला नक्की?
सर्वच शेतकरी बांधव असो, सर्व आमचे महाविकास आघाडीचे नेते मंडळी असो, सर्वच आमचा तरुण वर्ग असो, यांच्या श्रेयामुळं आज मला त्या ठिकाणी विजयश्री प्राप्त झाली. आणि ती प्राप्त झाल्यानंतर आपण देवदेवतांचे आशीर्वाद घेतले पाहिजे, देवदेवतांसमोर नतमस्तक झालं पाहिजे. त्या हेतूने आज मी शेख मोहम्मद महाराजांचं दर्शन घेतलं आणि महाराजांना, बाबांना प्रार्थना केली की येणाऱ्या 5 वर्षामध्ये या मतदारसंघातील अनेक प्रलंबित प्रश्न आहे, ते प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची या ठिकाणी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला गरज आहे. त्यामुळे आज या ठिकाणी बाबांसमोर नतमस्तक झालं आणि मला निश्चित खात्री आहे हे सर्व प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी परमेश्वर मला ताकद देईल.
पारनेर पाठोपाठ श्रीगोंद्याने देखील आपल्याला मोठं मताधिक्य दिलंय. श्रीगोंदा मतदारसंघासाठी काय नक्की ध्येय धोरण आखलेले आहे किंवा काय करणार आहात असं?
श्रीगोंदा मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, मी ज्यावेळेस जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून फिरलो त्यावेळेस माझ्या समोर एक लक्षात आलं, बऱ्याच वेळा पाणी आहे पण शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. पाण्याचा प्रश्न श्रीगोंदा तालुक्यात महत्त्वाचा आहे आणि त्याबरोबरीने बेरोजगारीचा प्रश्न, पण सगळ्यात प्रामुख्याने मुख्य प्रश्न येतो पाण्याचा प्रश्न. तो प्रश्न निश्चित आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये शेतकऱ्यांचं समाधान होईल अशा पद्धतीने तो प्रश्न सोडू. बेरोजगारीच्या बाबतीत सुद्धा माझा तर अजेंडा आहे, प्रत्येक तालुक्यात MIDC झाली पाहिजे. तो अजेंडा सुद्धा आपण व्यवस्थितरित्या प्रत्येक ठिकाणी औद्योगिकरण वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता निवडून आल्यानंतर शरद पवार आपले ज्येष्ठ नेते आहेत, यांच्यावर काय संभाषण झालं किंवा काय शुभेच्छाचा फोन वगैरे आला?
निकाल झाल्यानंतर, निकाल ज्यावेळेस लीड होतं त्याच वेळेस पवार साहेबांचा फोन आला, पवार साहेबांनी शुभेच्छा दिल्या.
आता नवीन आता आपण खासदार झाला आहात, तर मग श्रीगोंदा किंवा दक्षिण मतदारसंघासाठी काय आपली नवीन नवीन रचना काय असेल, कामाची दिशा काय असेल?
नवीन व्हिजन सगळ्यात महत्त्वाचं आता सुद्धा ज्वलंत प्रश्न आहे तो माझ्या शेतकऱ्यांसमोर, कांद्याची निर्यात बंदी उठली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या दुधाला बाजारभाव मिळाला पाहिजे. त्यामुळे आचारसंहिता उठल्यानंतर मी शेतकऱ्यांच्या कांद्याची निर्यात बंदीबाबत आणि दुधाच्या दरवाढीबाबत एक आंदोलन त्या ठिकाणी करणार आहे.
काल नगरमध्ये एक बाईट देताना तुम्ही असं सांगितलं की भाजपच्या स्टेजवर असून काही जी वेगळी शक्ती आहे, अदृश्य शक्ती आहे, ती आम्हाला साथ दिली. नक्की कोण म्हणता येणार, शक्ती कोण आहे, काय सांगा?
आधी कसं असतं, राजकारणामध्ये काही सस्पेन्स असतात, काही सिक्रेट असतात, त्यामुळं त्या गोष्टी मी सांगू शकत नाही. पण त्यांचं मीडियाद्वारे आपण ज्यावेळेस सगळ्यांचं आभार मानले त्यावेळेस त्यांचेसुद्धा आभार मानणे हे आपलं कर्तव्य आहे, त्यामुळे मी त्यांचेसुद्धा आभार मानले.
सुजय विखे प्रेस मीडियावाल्याला दांडकेवाले म्हणून म्हटले आणि त्यांची अवस्था झाली, तर तुमच्याबरोबर सोशल मीडिया हे दांडकेवाले आहे, त्याबद्दल काय सांगा?
सोशल मीडिया हा सध्याच्या परिस्थितीत राजकारण असो किंवा ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार असो त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने अंकुश ठेवण्याचं काम करतो. म्हणजे जे प्रशासन चालतं त्या प्रशासनावर खऱ्या अर्थाने अंकुश ठेवण्याचं काम करतो, ते म्हणजे आमचा प्रेस मीडिया असो किंवा सगळ्या डिजिटल मीडिया असो ते करतात. त्यांच्याबाबत बोलणं हे चुकीचं आहे. शेवट आज त्यांच्यामुळं खऱ्या गोष्टी समाजापर्यंत पोहोचतात, त्यांच्यामुळं ज्या ठिकाणी चांगल्या गोष्टी घडतात त्या समाजापर्यंत पुढे पोहोचतात. अन्याय अत्याचार ज्या एखाद्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी जर अधिकारी वर्ग जर त्या गोरगरिबांना न्याय देत नसेल तर या माझ्या मीडिया च्या माध्यमामुळे त्यांना न्याय देणं भाग पडतं.
होतं जिल्हा विभाजनाचा विषय हा अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. आता तुम्ही खासदार झाला, जिल्हा विभाजनासाठी प्रयत्न करणार का?
जिल्हा विभाजन तर झालं पाहिजे. जिल्हा विभाजन झालं तर आपल्या भागाला अजून अधिक विकासाची चालना मिळेल.
आणि दुसरा शेवटचा प्रश्न की सध्याला आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभेची निवडणुका डोळ्यासमोर येऊन ठेपल्या आहेत, श्रीगोंदा तालुक्यासाठी नक्की काय रणनीती राहणार आहे?
या श्रीगोंदा तालुक्यातच नव्हे पण या नगर जिल्ह्यामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये सर्वच्या सर्व महाविकास आघाडीचे आमदार या जिल्ह्यामध्ये निवडून येण्यासाठी मी माझ्या प्रयत्नाची पराकाष्ठा करणार आहे.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.